22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यामध्ये 26 भारतीयांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर भारतात परिस्थिती पेटली आणि ही परिस्थिती अगदी युद्धापर्यंत जाऊन पोहोचली. पण अशातच पुण्यातल्या एका तरुणीनं पाकिस्तान जिंदाबादचं स्टेटस ठेवलं. या तरुणीनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पाकिस्तान जिंदाबादाचं पोस्ट केलं आणि खळबळ उडाली. पण खरंच ही तरुणी भारताच्या विरोधात आहे का, की तिचं ब्रेन वॉशिंग झालंय, की हे गैरसमजाचं प्रकरण आहे? चला तपशीलवार समजून घेऊया. ही घटना आहे पुण्यातल्या कोंढवा परिसरातली. कौसरबाग परिसरात राहणारी ही तरुणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. तिनं आपल्या इंस्टाग्रामवर पाकिस्तान जिंदाबाद असं स्टेटस पोस्ट केलं आणि पोलिसांनी तातडीनं तिच्यावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणात पोलीस हवालदार असलेले सुभाष जरांडे यांनी फिर्याद दिली. त्यावेळी देशात युद्धजन्य परिस्थिती होती. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांमुळे देशभरात संतापाचं वातावरण होतं आणि अशा पार्श्वभूमीवर ही पोस्ट आल्यानं चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस सोशल मीडियावर बारकाईनं नजर ठेवून होते आणि या पोस्टमुळे त्यांना संशय आला. त्यांनी ही पोस्ट तात्काळ स्क्रीनशॉट मारून एक पुरावा सादर केला आणि तरुणीला अटक केली. आज तरुणीला शिवाजीनगर न्यायालयात मोठ्या पोलीस बंदोबस्तात हजर करण्यात आलं. पोलिसांकडून सांगण्यात आलं की ही तरुणी नुकतीच जम्मू काश्मीरला आपल्या नातेवाईकांना भेटायला गेली होती, त्यामुळे तिचं ब्रेन वॉशिंग झालंय का किंवा ती कोणत्या भारताविरोधी संघटनेशी संबंधित आहे का याचा तपास करण्याची गरज आहे. तरुणीनं जाणीवपूर्वक हे केलं का की हे एक चूक होती. तरुणीच्या वतीनं ॲडव्होकेट देवज्योती तालुकदार यांनी न्यायालयात सांगितलं की ही पोस्ट तरुणीनं रिपोस्ट केली होती. तिला पाकिस्तान मुर्दाबाद असं लिहायचं होतं, पण चुकून पोस्ट अर्धवट राहिली आणि पाकिस्तान जिंदाबाद असा संदेश तयार झाला. तिला ही चूक लक्षात येताच ती पोस्ट एका तासात डिलीटही केली आणि त्या प्रकरणामुळे तिचं शिक्षण आणि करिअर दोन्ही धोक्यात आलंय असा युक्तिवाद संरक्षण पक्षानं केला. या प्रकरणात आता केवळ स्थानिक पोलीसच नाही तर इंटेलिजन्स ब्युरो आणि राज्य दहशतवादी विरोधी पथकही लक्ष घालू लागले, कारण हा केवळ एक चुकून झालेला पोस्टचा प्रकार आहे की यामागे काही मोठं षडयंत्र आहे हे शोधायचं आहे. या तरुणीला तिच्या कॉलेजमधूनही निलंबित करण्यात आलंय. सिंहगड अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंग या महाविद्यालयानं तात्काळ कारवाई करत तिला बाहेरचा रस्ता दाखवला. याच दरम्यान केंद्र सरकारकडून सोशल मीडियावर भारताविरोधी प्रचार करणाऱ्या 8000 अकाउंट एक्स खात्यांवर बंदी घालण्यात आले. यामध्ये तरुणीच्या पोस्टने एका गंभीर चर्चेचा मुद्दा निर्माण केलाय. या प्रकरणातून एकूण एक गोष्ट निश्चित लक्षात येते, सोशल मीडियावर काहीही पोस्ट करताना फार काळजी घ्या. क्षणभराची चूक आयुष्यभराची शिक्षा बनू शकते. विशेषतः तेव्हा जेव्हा देशात युद्धजन्य स्थिती असते तेव्हा शब्दांचं वजन अधिकच वाढतं. ही तरुणी दोषी आहे का नाही याचा निर्णय न्यायालय घेईलच, पण आपल्या वागण्यामुळे समाजात कोणती प्रतिमा उभी होते हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. मात्र या सगळ्या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं? ही पोस्ट खरंच चुकून झाली असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी Civic Mirrorच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.